नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बी ए टू नावाचा नवीन व्हेरियंट जगात अनेक देशांमध्ये आढळून आलेला आहे आणि हा ओमायक्रॉनचाच भाऊ किंवा बहीण आहे असं सायंटिस्ट लोकांचं मत आहे. याच्याबद्दल थोडक्यात मी अपडेट देणार आहे. तर बी ए टू हा ओमायक्रॉनपेक्षा वेगळा आहे का? बी ए टूचे गांभीर्य वेगळं आहे का? बी ए टूमुळे काही गंभीर व्हॅक्सिनचा काही प्रॉब्लेम होणार आहे का? ज्यांना ओमायक्रॉन होऊन गेलेला आहे त्यांना बी ए टूची पुन्हा रिस्क असेल का? ओमायक्रॉनची जशी लाट आलेली आहे तशी बी ए टूची पण लाट येईल का? त्याचे उपचार वेगळे आहेत का? या सगळ्या प्रश्नांचे थोडक्यात उत्तरं सांगणार आहे. तेव्हा बघा आणि इतरांना देखील सांगा, म्हणजे जनजागृती होईल. तर सर्वप्रथम ओमायक्रॉन हा जो व्हेरियंट आहे हा व्हेरियंट ऑफ कन्सर्न आहे, म्हणजे त्याच्यामुळे चिंता आहे जगाला आणि ते आपल्याला दिसतंय की संपूर्ण जगामध्ये तो पसरला आणि मोठ्या संख्येने लोक, लाखो करोडो लोक संक्रमित होत आहेत. काही काही देशांमध्ये डेली लाख लाख, भारतामध्ये अडीच लाख रिपोर्टेड केसेस आहेत, तर काही काही अमेरिकेच्या एक काही दिवसांना दहा दहा लाखापर्यंत केसेस येत आहेत. त्यामुळे हा व्हेरियंट ऑफ कन्सर्न आहे. आणि आपल्याला आता हेही कळलं की हा पूर्वीच्या व्हेरियंटच्या मानाने आजार आजी अजिबातच गंभीर करत नाही. साधी सर्दी खोकला मोस्ट लोकांना होतो आहे. आणि आता हा बी ए टूचा व्हेरियंट त्याच्यामध्ये आलेला आहे. सर्वप्रथम हा फिलिपिन्समध्ये डिटेक्ट झाला आणि आता चाळीस देशांच्या पेक्षा जास्त हा डिटेक्ट झाला आहे. अमेरिका, युरोप, डेन्मार्क, नॉर्वे सारख्या देशांमध्ये तर ओमायक्रॉनपेक्षा बी ए टूच्या केसेस जास्त येत आहेत. म्हणजे बी ए टू ने आता ओमायक्रॉनला रिप्लेस करायला सुरुवात केली आहे. जसं ओमायक्रॉनने डेल्टाला रिप्लेस केलं होतं तसं बी ए टू करतो आहे. तर सर्वप्रथम हे समजून घ्या की बी ए टू हा कोविड नाईन्टीनचाच व्हायरस आहे, तो त्याचाच म्युटंट आहे, परंतु हा ओमायक्रॉन पासून तयार झालेला नाही. तर हा काही महिन्यांपूर्वी जे व्हेरियंट त्यावेळेचा जो एक्झिस्टिंग व्हेरियंट होता त्याचे दोन फाटे फुटले, त्याचे दोन मुलं किंवा मुली झाले आणि त्याच्यापासून व्हेरिएशन्स होत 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 एक ओमायक्रॉन एका शाखेला ओमायक्रॉन आलेला आहे आणि दुसऱ्या शाखेला बी ए टू आलेला आहे. म्हणजे ते एकमेकाचे भाऊ बहीण आहेत किंवा बहिणी आहेत. आम्ही मेडिकल किंवा मायक्रोबायोलॉजीच्या फॅकल्टीमध्ये यांना सिस्टर्स म्हणतो. ओमायक्रॉन आणि B A two are sisters. तर एकमेकापासून तयार झालेले नाहीत, तर एका मात्र एका कुटुंबातले आहेत, वेगवेगळ्या शाखांमधले आहेत. आता याच्यात फरक काय आहे, तर ओमायक्रॉनमध्ये जेव्हा R T P C R केली जाते तेव्हा एस जीन मिसिंग असतो. आता याची डिटेल तुम्हाला माहीत असण्याची गरज नाही. म्हणजे आर टी पी सी आरमध्ये हा पॉझिटिव्ह दाखवतो ओमायक्रॉन, पण त्याचा जो स्पेसिफिक एक एस जीन डिटेक्शन जे असतं ते याच्यामध्ये दिसून येत नाही. तेव्हा कळतं की हे ओमायक्रॉन आहे, डेल्टा नाही. मात्र बी ए टू मध्ये एस जीन मिसिंग नाही, म्हणजे हा डेल्टा सारखाच याची टेस्ट येते. आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर एस जीन मिसिंग नसेल तर तो डेल्टा नाही तर तो बी ए टू आहे. तर याचा थोडक्यात समरी अशी की सध्याच्या आर टी पी सी आरने हा डिटेक्ट होतो. आपल्याला सामान्य लोकांना याची काळजी करायची गरज नाही. मग याचं कारण काय आहे काळजीचं? तर हा फास्ट पसरतो. किती फास्ट पसरतो? तर ओमायक्रॉन हा डेल्टापेक्षा फाईव्ह हंड्रेड पर्सेंट म्हणजे पाच सहा पटीने फास्ट पसरत होता आणि त्याने डेल्टाला पूर्ण रिप्लेस केला, हकलला. आता बी ए टू हा ओमायक्रॉनपेक्षा एकशे वीस पर्सेंट म्हणजे सव्वा पट, साधारणतः सव्वा पटीने जास्त वेगाने पसरतो. त्यामुळे हा हळूहळू, हा फार फास्ट ओमायक्रॉनला रिप्लेस करणार नाही, हा हळूहळू रिप्लेस करेल, कारण त्याचा पसरायचा जो स्पीड आहे हा थोडासाच जास्त आहे. पूर्वीचा जो ओमायक्रॉन आणि डेल्टामधला फरक होता हा पाच पट फरक होता. त्यामुळे जिथे जिथे डेल्टा होता तिथे ओमायक्रॉन गेल्यावर तो अक्षरशः डेल्टा नाहीसा झाला काही आठवड्याच्या आत. तसं बी ए टूने होणार नाही, हळूहळू होईल. मग याचा आजाराचं काय आहे? हा गंभीर आजार करतो का? तर अजून हे जे चाळीस बेचाळीस देशांमधनं हा डिटेक्ट झाला आहे तिथून कुठूनही असे रिपोर्ट्स नाहीत की बी ए टूने संक्रमित झालेले लोक हे जास्त गंभीर आहेत, इन्क्लुडिंग इंडिया. इंडियामध्ये सुद्धा आता याचा मोठ्या प्रमाणावर प्रसार सुरू झालेला आहे. तिसरी गोष्ट, पूर्वी ज्यांनी व्हॅक्सिन घेतलेला आहे किंवा ज्यांना पूर्वी कोविड झाला आहे त्यांना बी ए टू मध्ये देखील प्रोटेक्शन मिळेल का? तर हो, नक्कीच मिळेल. ओमायक्रॉन आणि बी ए टूच्या बिहेवियरमध्ये फार फरक नसेल. जसं दोन डोस घेतलेल्यांना प्रोटेक्शन मिळालं, बूस्टरमुळे ओमायक्रॉनमध्ये अजून प्रोटेक्शन वाढलं, तसं बी ए टू मध्ये देखील प्रोटेक्शन होईल, कारण बी ए टू मध्ये ट्वेंटी जे म्युटेशन्स आहेत ते वेगळे आहेत ओमायक्रॉनपेक्षा. ओमायक्रॉनमध्ये जवळजवळ साठ म्युटेशन डेल्टापेक्षा वेगळे होते, तरी देखील तो पूर्वीच्या आजार झालेल्यांना, लस घेतलेल्यांना हा रिस्पेक्ट ठेवत होता ओमायक्रॉन. तसा बी ए टू देखील रिस्पेक्ट ठेवेल, त्यामुळे याची काळजी करायची गरज नाही. आता पुढचा प्रश्न असा आहे की ज्यांना ओमायक्रॉनचं संक्रमण झालं त्यांना परत बी ए टूचं संक्रमण होईल का? तर याची शक्यता फार कमी आहे आणि त्यातल्या त्यात आता नव्याने लगेच होणार नाही. म्हणजे ज्यांना ओमायक्रॉनमधून आता जे बाहेर आले त्यांना इम्युनिटी इतकी स्ट्रॉंग डेव्हलप झालेली आहे ओमायक्रॉनच्या विरोधात, डेल्टाच्या विरोधात, ती इम्युनिटी त्याच्या ज्या नॅचरल किलर सेल, त्यांच्या ज्या पांढऱ्या पेशी असतात, मेमरी सेल्स असतात, C D four T cells, या सक्रिय होतील आणि बी ए टूच्या विरोधात देखील स्ट्रॉंग इम्युनिटी कमीत कमी पुढचे काही महिने राहील. आणि मग पुढे जसं अजून या व्हायरसेसमध्ये बदल होईल, तसं जसं आपल्याला एक वर्षी सर्दी होऊन गेलेली असली तरी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वर्षी होते, तसं याची प्रक्रिया होईल, पण ताबडतोब होणार नाही अशी शक्यता आहे. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. मग आता याचे लक्षणं कसे ओळखायचे? तर बी ए टूच्या लक्षणांमध्ये आणि ओमायक्रॉनच्या लक्षणांमध्ये खूप फरक नाही असा इनिशियल रिपोर्ट आहे. खूप याचा डेल्टा आणि ओमायक्रॉनमध्ये जसं डेल्टामध्ये चव जात होती, वास जात होता आणि खोकला, निमोनिया हा मेन फरक होता. ओमायक्रॉनमध्ये या गोष्टी फारशा नाही झाल्या. तसं ओमायक्रॉन आणि बी ए टू मध्ये फार फरक नाही, अजून तरी तसं कुठूनही रिपोर्टिंग नाही. त्यामुळे तुम्हाला जे टिपिकल लक्षणं आहेत, डोकंदुखी, नाक वाहणे, शिंका येणे, घसा दुखणे आणि अशक्तपणा वाटणे, यासोबत थोडाफार ताप, अंगदुखी, हे लक्षणं आले की तो एकतर ओमायक्रॉन आहे किंवा बी ए टू आहे, याच्यामध्ये आपल्याला फरक करायची गरज नाही. त्याच्याने कारण काही फायदाच होणार नाही, त्याच्यावर दोन्हीवर उपचार नाही. उपचार काय करायचा आहे आपल्याला, तर तुम्हाला जर असे लक्षणं आले आणि तुम्ही शरीर तुमचं सुदृढ आहे, कुठलेही तुम्हाला रिस्क फॅक्टर नाहीत, एज देखील चांगला आहे, साठीच्या आत आहात तुम्ही, तर तुम्ही घरात फक्त आयसोलेट करून घ्या. आणि घरात जर कोणी ॲट रिस्क लोक नसतील तर मग चिंता करायचं काम नाही. लक्षणं जाईपर्यंत आयसोलेट करा. गव्हर्नमेंटच्या लेटेस्ट ज्या गाईडलाईन आहेत भारतात त्याप्रमाणे तुम्ही टेस्ट करायची गरज नाही. मग तुम्ही या लक्षणांमधून जसे बाहेर पडाल आणि घरात कोणाला लक्षणं नसतील तर तुम्ही बाहेर पडू शकता किंवा कमीत कमी दहा दिवसाचं आयसोलेशन तुम्हाला आहे. पण जर तुम्ही ॲट रिस्क आहात, तुम्हाला काही इम्युनिटीचे प्रॉब्लेम आहेत किंवा तुमचं वय सत्तर ऐंशी आहे किंवा घरात कोणी असं ॲट रिस्क असेल तर मात्र हा नेमका कोविड आहे का हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरेल. कारण जर कोविड असेल तर त्याचा उपचार वेगळा आहे, फ्लूचा उपचार वेगळा आहे आणि इतर बॅक्टेरियल इन्फेक्शन्समुळे जर सर्दी खोक खोकला झाला, मेनली खोकलाच होतो बॅक्टेरियल इन्फेक्शनने, सर्दीचा काही संबंध नाही, तर त्यामध्ये उपचार वेगळा आहे. आणि ह्या ॲट रिस्क लोकांना मग काही गोष्टी, काही अँटीबॉडीज किंवा अँटीव्हायरल्स हे अरेंज करता येऊ शकतात किंवा जर सहाव्या पाचव्या सहाव्या दिवसानंतर यांची रिकव्हरी झाली नाही तर मग त्यांना डिटोरेशन झालं तर आपल्याला माहीत असेल की हा कोविड आहे आणि आता यांच्यामध्ये ऑक्सिजन कमी झालंय, तर एखादा एक्सरे आणि ऑक्सिजन द्यावा लागला तर मग स्टिरॉइड्स आणि पुढे काही गरज पडली तर अँटीबायोटिक त्यावेळेला लागू शकतात. याचा एक आपल्याला फॉलोअप ठेवता यावा म्हणून जे लोक ॲट रिस्क आहेत किंवा ज्यांच्या घरात ॲट रिस्क लोक आहेत त्यांना ही खबरदारी घ्यावी लागेल की हा कोविड आहे की नाही आहे. मग तो ओमायक्रॉन आहे की बी ए टू आहे आपल्याला याच्याशी घेणं नाही. त्या कॉम्प्लिकेशनमध्ये तुम्ही जाऊ नका, कारण त्यात आम्ही सुद्धा जात नाही डॉक्टर म्हणून, त्यामुळे you don't have to worry. आणि मग समजा तुम्हाला हे लक्षणं आले, तुम्ही धडधाकट आहात, तर काय करायचंय, तर तुम्ही पॅरासिटामॉल, ब्रुफेन यासारख्या गोळ्या तीन चार दिवस घ्यायच्या, चिंता करायची नाही. अनेक डॉक्टर लोक आज देखील अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल, अजिथ्रोमायसिन, क्लॅवम, क्लोअमॅक्सिक्लाव लिहून देत आहेत. चुकीचं आहे, घेऊ नका. त्याच्याने तुमचा कोविड हा गंभीर होण्यापासून वाचेल याला कुठलाही सायंटिफिक आधार नाही. किंवा तुम्ही ॲट रिस्क आहात आणि म्हणून तुम्हाला अँटीबायोटिक, अँटीव्हायरल दिले म्हणजे प्रोटेक्शन मिळेल, याला देखील प-, कुठलाही पुरावा नाही. जर एखाद्याला डिटोरिएशन झालं, ऑक्सिजन कमी झाला, तर त्यावेळेला त्यांना ऑक्सिजन आणि स्टेरॉइड लागेल. पण ॲटरिस्क जर तुम्ही असाल तर त्याला अँटीबॉडी सॉट्रोविमॅब नावाची अँटीबॉडी आहे, तेवढीच फक्त ओमायक्रॉनमध्ये चालते, किंवा मॉल्नोपिराविल आणि पॅक्सलोविड हे अँटीव्हायरल चालतात. हे फॅबिफ्लू, अजिथ्रोमायसिन याला कुठलाही पुरावा नाही, त्यामुळे ते घेऊ नका. मला अनेक मित्रांचे प्रिस्क्रिप्शन येत आहेत, पाच पाच हजाराचे औषधं लिहून देत आहेत डॉक्टर लोक, साधा ओमाय या कोविड पॉझिटिव्ह आला की. हे चुकीचं आहे. त्यांची प्रॅक्टिस देखील ती सायन्सला धरून नाही आणि तुम्ही घेणं देखील सुरक्षित नाही. एकतर त्यात तुमचा पैसा जाईल, नसती उठाठेव गोळ्या औषधं घेत बसा गरज नसताना, आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स देखील व्हायची दाट शक्यता आहे, जी मागच्या लाटांमध्ये झाली. म्युकॉरमायकोसिस वाढलं, अनेक लोकांना औषधांचे कॉम्प्लिकेशन्स झाले. आता मग तुम्ही फक्त अशा लक्षणं झाले की आराम करा, एक स्वीकारा की आपल्याला आता चार पाच दिवस अशक्तपणा आहे, ताप आला की ब्रुफेन किंवा पॅरासिटामॉल आपल्याला जे चालतं ते घ्यायचं आहे, घशासाठी हळदीचं दूध, याला कुठलेही आयुर्वेदिक, होमिओपॅथी कुठल्याही औषधांचा पुरावा नाही. कोविडमध्ये कुठलंही प्रूफ या औषधांना आलेलं नाही. काढा किंवा याच्याने इम्युनिटी वाढवा किंवा हे औषध घ्या, टी व्हीवर जाहिराती केल्या जाणाऱ्या औषधं, यांना कुठलाही पुरावा नाही. त्यामुळे सिंपल गोष्टी करा आणि यातून बाहेर पडा. याला साध्या सर्दीसारखं ट्रीट करा जर तुम्ही ॲट रिस्क नसाल तर, आणि ॲट रिस्क असाल तरी देखील काळजी करायची गरज नाही, उपचार बदलत नाही, मोस्टली नो उपचार. आणि जर काही कॉम्प्लिकेशन झालं तर मग मात्र डॉक्टरांकडे लवकर दाखवा. तर समरी अशी की बी ए टूची नव्याने लाट येईल का, तर येस, बी ए टू ज्या ज्या परिसरांमध्ये जिथे ओमायक्रॉन आज गेलेला नाही तिथे बी ए टूची लाट इथून पुढे येईल. ज्या ज्या ठिकाणी ओमायक्रॉनची लाट येऊन गेलेली आहे तिथे बी ए टूची लाट येणार नाही, शक्यता अत्यंत निग्लिजिबल आहे. कारण त्या ठिकाणी ओमायक्रॉनमुळे लोकांमध्ये इम्युनिटी झालेली आहे, त्यामुळे बी ए टूचं संक्रमण त्यांना फारसं अफेक्ट करणार नाही. मात्र ते करणारच नाही असं नाही, काही लोकांना ओमायक्रॉन नंतर बी ए टूची देखील लागण होऊ शकते, परंतु हे रेअर असेल, म्हणजे अगदी लाखात दहा पंधरा वीस लोकांना असं होऊ शकतं. एकदा सर्दी झाली आणि परत दोन आठवड्यांनी किंवा महिन्याभराने पुन्हा सर्दी झाली असं होऊ शकतं. त्यामुळे शक्यता नाकारता येत नाही, पण मोठ्या प्रमाणावर लाट निर्माण होईल याची शक्यता नाही. आणि इथून पुढे ओमायक्रॉनची आणि बी ए टूची अशी मिक्स लाट चालेल, हळूहळू ओमायक्रॉन रिप्लेस होईल, ओमायक्रॉन इतिहास होईल आणि बी ए टू पुढे चालेल. कदाचित बी ए टूच्या ऐवजी अजून कुठला तरी व्हेरियंट की तो बी ए टू पेक्षा फास्ट चालतो, पसरतो, तो येईल, तो त्याला रिप्लेस करेल, हे सुरू राहील. आता जगभरातनं हे डिटेक्शन सुरू झालंय म्हणून आपल्याला हे कळतं कोणता व्हायरस आला आणि कोणता व्हेरियंट आला आणि मग त्याच्या ब्रेकिंग न्यूज येतात. हे पूर्वापार हजारो लाखो वर्षांपासून चालत आलेलं नैसर्गिक प्रक्रिया आहे. व्हायरसेस बदलतात, ओमायक्रॉन देखील बदललेला आहे आणि हे अपेक्षितच आहे आणि असंच पुढे चालू राहणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. ज्या नॉर्मल प्रिकॉशन्स आहेत, लक्षणं आले की घरी थांबणे, लक्षणं असले तर घरातले जे ॲटरिस्क आहेत त्यांना प्रोटेक्ट करा, बूस्टर घेतलेलं नसेल तर बूस्टर जाऊन घ्या. आणि ही लाट गेल्यानंतर आपल्याला आता मास्क फ्री राहता येणार आहे. बऱ्यापैकी आपलं मोकळे निर्बंध निघतील. युकेमध्ये आता निर्बंध निघणार आहेत एक्सेप्ट फॉर हॉस्पिटल्स. बाकी सगळ्या ठिकाणी ते आता निर्बंध काढायच्या तयारीमध्ये आहेत. हीच सिच्युएशन आपल्याकडे काही आठवड्यांनी या लाट ओसरल्यानंतर येणार आहे. I hope this update helps. Take care. Bye bye.